शेंडेवाडी विकास सोसायटीच्या सभासदांना पंधरा टक्के डिव्हिडंड सालाबादप्रमाणे होणार वाटप. जनतेचे आमदार उत्तमराव जानकर, मधुकर भाऊ पाटील, चेअरमन उमाजी बोडरे यांचा दसऱ्याच्या मुहूर्तावर स्तुत्य उपक्रम. शेंडेवाडी विविध कार्यकारी सेवा संस्था मर्यादित तामशिदवाडी या संस्थेनं जनतेचे आमदार लोकनेते उत्तमरावजी जानकर, माळशिरस पंचायत समितीचे माजी सदस्य मधुकर भाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेचे कार्यक्षम चेअरमन उमाजी बोडरे यांनी सभासदांसाठी हा निर्णय घेऊन शेंडेवाडी विकास सेवा सोसायटीच्या सभासदांना पंधरा टक्के डिव्हिडंड देण्याची परंपरा कायम ठेवलेली आहे. दुस दसऱ्याच्या मुहूर्तावर पंधरा टक्के डिव्हिडंड वाटप करण्यात येणार आहे. शेंडेवाडी विकास सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा जनतेचे आमदार लोकनेते उत्तमराव जानकर यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेचे मार्गदर्शक मधुकर भाऊ पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी संस्थेचे सचिव जालिंदर साधू वाघमोडे यांनी सभासदांना पंधरा टक्के डिव्हिडंड जाहीर करण्यात आला आहे असं सांगितले. यावेळी कार्यक्षम चेअरमन उमाजी महादेव बोडरे, व्हाईस चेअरमन शामराव अर्जुन वाघमोडे, माजी चेअरमन ज्येष्ठ संचालक खंडूअप्पा पांडुरंग वाघमोडे, माजी चेअरमन व संचालक आदेश सोपान वाघमोडे, माजी चेअरमन व संचालक आनंदा ज्ञानदेव वाघमोडे, आनंदा तुकाराम मारकड, रामदास संभाजी वाघमोडे, मल्हारी बापू ढोबळे, दत्तात्रय भानुदास वाघमोडे, कैलास किसन गोरे, बाबासो विठ्ठल मोटे, श्रीमती ताराबाई रामदास वाघमोडे, इंदुमती मारुती वाघमोडे, तज्ज्ञ संचालक सुनील भालचंद्र पाटील व जगन्नाथ अनंता शेंडे यांच्यासह संस्थेचे आजी माजी पदाधिकारी, सभासद मोठ्या.